My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची, स्पॉन्सर्ड बाय दापोली ऑनलाईन. मी सध्या 32 गावांमध्ये आहे. khed मतदारसंघ जेव्हा होता तेव्हा भाईंच्या मतदारसंघामध्ये ही 32 गावं होती आणि तेव्हापासून भाईंचा या भागाशी संबंध आहे. आपल्यासोबत राज्याचे पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. भाई, तुम्ही 32 गावामध्ये आला आहात, आठवणींना उजाळा मिळाला तुमच्या?
अगदी निश्चितपणे 32 गाव म्हणजे एखाद्या मुलीचं लग्न झाल्यानंतर पुन्हा ती आपल्या माहेरास येते, तसं 32 गाव ही माझा माहेर समजतो, 32 गाव ही मी आई समजतो आणि या 32 गावानंच मला मोठं केलेलं आहे. 32 गावानं मला प्रचंड प्रेम दिलेलं आहे. जसा विकासही मी केला तेवढं प्रेम देखील मला या 32 गावांनी दिलेलं आहे आणि आजही आहे. आज आपण पाहिलं, आता सभेला आपण पाहिलं, एक प्रचंड अशी सभा इथं आज 32 गावामध्ये पाहायला मिळाली आणि म्हणून हे 32 गावाचं माझ्या प्रेम, जनतेचं प्रेम मी कदापि कधी विसरू शकणार नाही.
भाई, तुम्ही गेल्या काही दिवसांपासून पूर्ण raigad मतदारसंघामध्ये फिरताय. जो प्रतिसाद आहे मतदारांचा तो कसा मिळतोय, तुम्ही समाधानी आहात का?
कुणी किती वर्गणा केल्या तर एका बाजूला भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप असलेला उमेदवार आणि त्यांच्या पक्षाच्या त्यांच्याच माजी मुख्यमंत्र्यांनीच केलेले आरोप आहेत ते 70,000 कोटीचे सिंचनाचे घोटाळे तटकरेंच्या भोवती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जागा लोकांच्या खरेदी करून घेतल्या आणि त्या विकल्या असाही आरोप आहे, तुम्हाला माहीत कल्पना आहे. तटकरेंच्या भोवती अर्बन बँक लुटली पेनची असेही आरोप आहेत आणि अनेक बाबतीमध्ये तटकरे भ्रष्टाचारित आहेत असं लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे, आरोप आहेत त्यांच्यावरती. आणि दुसऱ्या बाजूला anant geete हे सलग 6 वेळा निवडून आलेले आहेत, ही 7व्या वेळेला पुन्हा आता लोकसभेमध्ये जातील, कुणाच्याही माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि अत्यंत साधी राहणी, अत्यंत नम्रपणे जनतेशी संपर्क ठेवणं आणि कुठंही पक्षाला किंवा त्यांना डाग लागेल असं कुठलंही काम न करणं, अशा पद्धतीच्या ह्या 7 टर्म एका बाजूला कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नसलेले आणि स्वच्छ anant geete आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराचा महामेरू आहे असं जे लोकांचं म्हणणं आहे ते तटकरे, ही अशी लढत आहे. आणि म्हणून मुद्दाम मी अगदी मुद्दामपणे आपल्याला सांगेन, मी अगदी raigad पासून गुहागरपर्यंत जेव्हा अभ्यास केला, एक गोष्ट माझ्या अगदी लक्षात आली. मागच्या वेळेला फक्त 2000 निवडून आले होते गीते साहेब, यावेळेला 1 लाख मतांनी गीते साहेब निवडून आल्याशिवाय लागला, 1 लाख मतांनी.
भाई, ही निवडणूक प्रामुख्याने कोणत्या मुद्द्यावर लढवली जाईल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं ही निवडणूक एका बाजूला भ्रष्टाचाराचा महामेरू आणि दुसऱ्या बाजूला विकास, कारण गेल्या 3-3.5 वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाकडून जवळजवळ या मतदारसंघामध्ये मी 1000 कोटी रुपये आणले आहेत विकासासाठी. प्रचंड असा निधी, जे डोंगर एवढा निधी आणलेला आहे इथं, की मागची सगळी जी पोकळी होती विकासाची ती जवळजवळ सगळी भरून काढलेली आहे. आणि म्हणून विकासाच्या पाठीमागे जनता राहील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
भाई, मगाशी भाषणामध्ये तुम्ही सीडीचा उल्लेख केलात, काय नक्की प्रकरण आहे हे? काय सीडी दर इलेक्शनला सीडीचं प्रकरण येतं बाहेर?
मला वाटतं <laughs> 10-15 वर्षाच्या आधी मी कुठं भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये देशद्रोही मुसलमानांच्या बाबतीमध्ये मी बोललो होतो. त्यामध्ये कोकणी माणूस तर माझा कोकणी मुसलमान आमचे आहेत, ते प्रामाणिक आहेत, कधी देशाशी गद्दारी न करणार आहेत. प्रचंड कोकणी muslim समाजाने माझ्यावर प्रेम केलेलं आहे. पण जे पाकिस्तान धार्जिणे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मी बोललो होतो. आणि ती सीडी आता प्रत्येक निवडणुकीमध्ये बाहेर पडते. नगरपालिकेची निवडणूक आली ती सीडी बाहेर पडते, पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आली की ती सीडी बाहेर पडते, आणि लोकसभेची निवडणूक आली ती सीडी बाहेर पडते, विधानसभेची निवडणूक आली की ती सीडी बाहेर पडते. आता विरोधकांकडे दुसरं काहीच नाही ना, मग असं तोडून फोडून मोडून ती सीडी अशी जोडायची आणि लोकांना भडकवून मतं कुठं काय शिवसेनेची कमी होतात काय, असा हा बालिश प्रयत्न आहे. पण कोकणी मुसलमान मला चांगले ओळखतात, माझे जीवाभावाचे संबंध आहेत. एका ताटात जेवण्या इथपण जेव्हा संबंध येतात तेव्हा समोरच्या पोटात काय ते कळतं. मग गेल्या 30 वर्षापासून आम्ही सगळे एका ताटात जेवतोय, तेव्हा रामदास कदमांच्या बाबत सगळी ओळख माझ्या muslim बांधवांना निश्चितपणे आहे.
भाई, शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल या संपूर्ण raigad मतदारसंघातल्या?
मी raigad मतदारसंघातल्या तमाम raigad संघातल्या मतदार माझ्या बांधवांना हात जोडून कळकळीची नम्रतेची विनंती करेन की आपल्या कोकणाला भविष्यात डाग लागेल असं कुठलंही काम तुमच्या हातून होता कामा नये, चुकीचं मत कुठं आपल्याकडनं जाता कामा नये. आज संबंध कोकणाचे पाटबंधारे जे बंद आहेत, सिंचन बंद आहेत, ते तटकरेंच्या वरती आरोप आहेत, त्यांची चौकशी चालू आहे भ्रष्टाचाराची, आणि म्हणून सगळे पाटबंधारे बंद आहेत. त्यामुळं आमच्या सगळ्या सिंचन योजना सगळ्या बंद आहेत. हे सगळं आपल्याला जर भरून काढायचं असेल आणि पुन्हा कोकणाच्या विकासाच्या दिशेने जायचं असेल तर अनंतरावजी गीते यांना प्रचंड मतांनी निवडून देऊन शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे आपल्यासाठी योगदान दिलं आहे त्यांना एक भेट म्हणून, उद्धवजींना एक भेट म्हणून पुन्हा anant geete साहेबांना दिल्लीमध्ये पाठवा अशी विनंती मी सगळ्यांना करेन.
धन्यवाद भाई. आपण पाहिलं की राज्याचे पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी स्पष्ट केलं आहे की कुठल्याही परिस्थितीत इथे तुम्ही शिवसेनेचे उमेदवार anant geete यांना विजयी करा आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना भेट द्यावी. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Degaon, Dapoli. कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची, sponsored by Dapoli online.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.